रामकृष्ण हरी. मी tanishka shinde तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की ह्या सहा गोष्टी करा म्हणजे यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे पाच गोष्टी, ज्या पाच गोष्टी नाहीयेत, सवयी आहेत, ज्या सवयी आपण आत्मसात केल्या की आपल्याला यश मिळवण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे संयम. तुमच्यात असलेला संयम खूप महत्वाचा असतो. दुसरी गोष्ट म्हणजे मेहनत, तिसरी गोष्ट म्हणजे शिस्त, चौथी आत्मविश्वास आणि पाचवी म्हणजे त्याग. सगळ्यात पहिल्यांदा बघा संयम. बऱ्याचदा काय होतं, दोन पावलावरती यश असतं, दोन पावलावरती आपल्याला पाहिजे ती गोष्ट असते, पण त्या दोन पावलांसाठी एवढी पावलं चालावी लागलेली असतात की आपल्याला असं वाटतं आता नाही, बास थांबूयात, दुसरं काहीतरी बघूयात, आणि आपण मग ते सोडून दुसऱ्याकडे पळतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्याच्या वाटेवरती किंवा यश मिळवण्याच्या वाटेवरती तुम्ही तुमचा संयम गमावत असाल तर तुम्ही तुमची लढाई हरत चाललाय, लक्षात ठेवायचं. तुम्ही ती लढाई हातातून सोडून देताय, म्हणून तुमचा संयम कधी सुटू देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे मेहनत. एक हजार वेळा पडला तरी चालेल, पण एक हजार एक वेळा तुम्हाला उभं राहता आलं पाहिजे, एवढंच मी सांगेन. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शिस्त. एखाद्या गोष्टीबद्दलची प्रेरणा आपल्याला त्या गोष्टीपर्यंत जाण्यासाठी प्रोत्साहित करत असते, पण शिस्त त्या गोष्टीपर्यंत नेण्याचं काम करते. त्याच्यामुळं शिस्त आयुष्यात असणं खूप गरजेचं असतं. चौथी गोष्ट म्हणजे आत्मविश्वास. मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय आत्मविश्वास म्हणजे काय, आत्मविश्वास का गरजेचा आहे, तो नसेल तर तो कसा वाढवायचा, इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स कसा काढून टाकायचा. बरेचसे व्हिडिओ आहेत ते तुम्ही चॅनलवरती पाहू शकता, पाहिले नसतील तर पहा. त्याच्यामुळे आत्मविश्वास खूप गरजेचा आहे. बऱ्याचदा काय होतं माहितीये, आपण एखादी गोष्ट ठरवतो ना अलीकडे येऊ शकतो ना पलीकडे जाऊ शकतो, आणि मध्येच असल्यावर आपल्याला असं वाटतं नाही आता बास करावं, मी हे करू शकत नाही. एकतर तुम्हाला स्वतःवरती कॉन्फिडन्स असाल तर एखाद्या गोष्टीमध्ये पडा, एखादी गोष्ट करण्याचं ठरवा, नाहीतर ती गोष्ट करू नका. हा, एखाद्या वेळेस होऊ शकतं की मी करू शकेल की नाही हा प्रश्न मनामध्ये येऊ शकतो, पण म्हणून सेल्फ डाऊट घ्यायचा नाही. तिथं आत्मविश्वासानं उभा राहायचं असतं. म्हणून आपल्यामध्ये असणारा आत्मविश्वास खूप गरजेचा असतो आणि तो असणं खूप महत्वाचं असतो. आणि पाचवी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याग. काहीतरी मिळवायचंय म्हणजे काहीतरी गमवावं लागतं, म्हणजेच कुठल्या तरी गोष्टीबद्दल सॅक्रिफाईस करावं लागतं. मग तुम्ही कोणत्या गोष्टीबद्दल सॅक्रिफाईस करताय, करू शकता का? मग तुम्ही हे केल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, मग कोणतं बेटर असणार आहे? तुम्ही ह्या गोष्टीचं जर सॅक्रिफाईस केलं तर तुम्हाला मिळणारी गोष्ट कोणती आहे? बऱ्याचदा काय होतं माहिती आहे, आपण एखादी गोष्ट सॅक्रिफाईस करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला एखादी गोष्ट मिळत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सॅक्रिफाईस करणं तुम्हाला जमलं पाहिजे, ते योग्य त्या ठिकाणी करता आलं पाहिजे, तेव्हा कुठे जाऊन आपल्याला सक्सेस मिळतं.
तर मित्रांनो, पाच सवयी ज्या मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्या. पहिली गोष्ट म्हणजे संयम, मेहनत, शिस्त, आत्मविश्वास आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याग. ह्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितरित्या पार पाडू शकला, करू शकला तर तुम्हाला सक्सेस मिळवण्यापासून कोणीही रोखणार नाही, कोणीही अडवू शकणार नाही. मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. Thank you for watching my video. Stay tuned for the next video. Ramakrishna Hari.